नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी बँकेत 38 वर्ष नोकरी केली आणि अनेक संस्थांमधनं कार्यरत होतो. त्यातले काही आनंददायी प्रसंग आपल्यापर्यंत आणावेत म्हणून हे आनंदाचं ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. कोल्हापुरात मी लायन्स क्लबचा सेक्रेटरी होतो आणि लायन्स क्लबची सहल गेली होती. सहल गेल्यावर फिरणं आहे, खाणं आहे, पण तरी लोकांना काहीतरी एखादा कार्यक्रममध्ये मिळाला तर मजा वाटते. म्हणून मी म्हटलं आपण आता प्रश्नमंच घेऊया, क्विज टाईम. तयार आहे? ते म्हटले हो हो तयार आहे, चला विचारा तुम्ही, आम्ही सांगतो. मग मी त्यांना म्हटलं की घड्याळाची एक कंपनी आहे टायटन, TITN, याचा अर्थ काय या शब्दाचा? ते म्हटले नाही हो, आम्हाला घड्याळ माहिती आहे, कंपनी माहिती आहे, फार प्रसिद्ध आहे, गावोगावी त्याच्या शाखा आहेत, शोरूम्स आहेत. बघा बघा म्हटलं, उगीच कोण नाव देतं का काय त्याला? TITAN, Titan, याचा अर्थ आहे ऊर्जा स्रोत. एनर्जी कुठून येते त्याला टायटन म्हणतात. वा वा छान आहे म्हटले, आवडला मला, आवडलं. मग अजून एक विचारू, अगदी आत्ताचा विचारू का? विचारा विचारा. आत्ता आपले फार मोठे उद्योगपती, त्यांचं निधन झालं, टाटा. ह्या टाटा घराण्याचे आत्ता ज्यांना प्रमुख केलं आहे त्यांचं नाव आहे नोएल. ह्या नोएल शब्दाचा अर्थ काय हो? नाही, नोएलचं काय माहीत नाही.
बघा, नवल टाटांनी त्यांना सगळं दिलं, हे पुढे आणले. नोएल या शब्दाचा अर्थ आहे शांत, संयमी. नावाच्या दृष्टीने तरी पाहिल्यावर हे फार मोठी योग्यच व्यक्ती टाटा घराण्याला लाभली असं म्हणायला लागेल. काय नोएल म्हणजे शांत, संयमी व्यक्ती, त्याचं पेशन्स आहे अशी व्यक्ती. आता पुढचा प्रश्न विचारू का? विचारा विचारा. डिफेक्ट टेक्नॉलॉजी म्हणजे काय? डिफेक्ट टेक्नॉलॉजी सध्या फार वापरली जाते, नाही सांगता येत. तसं वापरल्याचं एखादं उदाहरण कदाचित तुमचा आत्ता खिशात आहे. हां, सगळेच उडले, असं काय आत्ता काय खिशात आहे. डिफेक्ट टेक्नॉलॉजीमध्ये खोट्या नावानं व्हिडिओ पाठवले जातात. ते तुमच्या खिशात आहे म्हणजे मोबाईलमध्ये आलेलं असतं. खोट्या नावानं खोटी चित्र लावून असे करून पाठवतात, त्याला डिफेक्ट टेक्नॉलॉजी म्हणतात. हा गुन्हा आहे, पण तो कोण केव्हा मागे लागेल त्याच्या वेळेला आहे, पण आत्ता तर तो चालू आहे, डिफेक्ट टेक्नॉलॉजी. पुढचा प्रश्न विचारू? विचारा विचारा. मून लायटिंग म्हणजे काय? अरे एकाने हात वर केलाय, बरं बरं, अभिनंदन, उभे राहा आणि सांगा जोरात सगळ्या. तुम्हाला त्यातली माहिती दिसते आणि तुम्ही लाईनमधले मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत. हां, सांगा सांगा. म्हणजे नोकरी एकीकडे करायचं आणि दुसरीकडचं काम त्याच वेळेला करायचं आणि पैसे कमवायचे, याला मून लायटिंग म्हणतात. आणि हे का शक्य होतं? तर आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला वर्क फ्रॉम होम निघालेलं आहे. म्हणजे मी घरनं काम करणार, पण त्याच वेळेला मी आणखी एखाद्या कंपनीचं काम करूनसुद्धा पैसे कमवू शकतो. जर करारात असेल तुम्ही दुसरीकडचं करायचं नाही, किंबहुना तो आपला स्पर्धक असेल तर अजिबातच करायचं नाही, पण हे पाळलं जात नाही. म्हणून मून लायटिंग म्हणजे एकीकडे नोकरी आहे आणि काम मात्र दुसरीकडे करा. याचं मोठं उदाहरण म्हणजे विप्रो कंपनीने 100 इंजिनियरना आत्ता काढून टाकलं, मून लायटिंग करतायत म्हणून. पण ते करायचं नाही याचं. सीमन्स तत्व म्हणजे काय? सीमन्स तत्व नाही कोणाला येत. ते तत्व आहे म्हणून आत्ता आपण एकमेकांना बघू शकतोय. हां, हे काय आवरच आहे. बघा इकडे तिकडे. सिमन्स तत्व म्हणजे प्रकाशाचा एक किरण हा पुढच्या 3 अणूंना पोचतो. त्या 3 अणूंना पोचल्यावर तो प्रत्येकजण अजून 3 जणांना देतो, म्हणजे 9 इकडं 9 इकडं 9, 27 झाले त्याच्यात. असं करत करत तो पुढे येतो. म्हणून प्रकाश तिथनं आहे. मी का दिसतोय तर हे मधलं सबंध सिमन्स तत्वानं ते कण माझ्यापर्यंत आले, सूर्यापासून इथपर्यंत आलेत. किती वेगा तो पुढं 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 नेतो. हा नुसता प्रकाशासाठी वापरायचा नाही. मी आत्ता सांगतोय, हे सुद्धा लोकांना सांगताना सिमन्स तत्वानं सांगा. तुम्ही 3 जणांना सांगा, तो आणखीन पुढच्या प्रत्येक 3-3 जणांना सांगत जाईल आणि हे ज्ञान सगळीकडे पोचेल. प्रत्येक कण हा प्रेरणा देणारा असतो, एवढं ध्यानात ठेवा सिमन्स तत्वामध्ये. फोन माहिती आहे सगळ्यांना, फोन माहिती आहे. फोनवर आपण काय म्हणतो? हॅलो. हा पुढचा प्रश्न झाला आहे, हॅलो. याचा शोध कोणी लावला तर तेही आपल्याला माहिती आहे, ग्राहमनं लावला. पण तो फोन लावल्यावर हॅलो का म्हटला, गुड मॉर्निंग का नाही म्हटला? आहे का कोणाला माहिती? हां, बघा बघा, विचार करा. अरे तुम्ही सांगताय, सांगा सांगा सांगा, उभं राहून सांगा म्हणजे सगळ्यांना नीट ऐकू येईल. आणि त्यांनी सांगितलं, हा जो ग्राहम शास्त्रज्ञ होता त्याला तो शोध लागल्यावर आनंद झाल्यावर त्यांनी पहिला आपल्या प्रेयसीला फोन केला. तिला फोन करून विचारलं, हॅलो. तिचं नाव हॅलो होतं, ऐकतेस का हॅलो? त्यामुळं कुठेही हॅलो म्हणताना मनात तरी आनंद आणायला हरकत नाही. जाहीररित्या नाही केलं तरी प्रेयसीलाच आपण हाक मारतोय असं. पण हॅलो ही ग्रॅहमची प्रेयसी होती. काय मजा आहे का नाही? आता मला एक सांगा, पुढचा प्रश्न विचारू. लॉ ऑफ सनसेट म्हणजे काय? Law of sunset.
कोणती योजना, कोणताही प्रोजेक्ट, कोणतंही काम हातात घेतलं असेल तर ते केव्हापर्यंत पूर्ण करायचं याचं मी आखून दिलेली जी रेग आहे, ती जी मर्यादा आहे, याच्यात मी पूर्ण करणार आहे, त्याला लॉ ऑफ सनसेट म्हणतात. म्हणून कोणतंही काम हाती घेतल्यावर लॉ ऑफ सनसेट आधी आखावी तर आपल्या एक योजना नीट होते आणि कामाला गती येते आणि ते पूर्ण होतं. पुढचा एक प्रश्न विचारतो. आपल्याकडे सगळीकडे हल्ली महिलांच्या भिशी असतात. भिशी, हा भिशी शब्द कसा आला? ते म्हणजे काही नाही माहिती बाबा, भिशीच आहे, भिशी. हा इंग्रजीतनं आला आहे, सांगाल कोणी? हां, भिशी आणि इंग्रजीतनं. हो, आपल्याकडं असलेले पैसे हे जे जादा आहेत ते दुसऱ्यापर्यंत वापरायला द्यायचे, म्हणून त्याला बॅलन्स सर्क्युलेशन म्हणत होते. बॅलन्समधला बी, सर्क्युलेशनमधला C, B C, balance circulation, भिशी भिशी असा हा पुढं द्यायचा आहे. म्हणजे किती मजा असते बघा. एकच समारोपातला आता प्रश्न विचारतो, कारण आपल्याला पुढं दुसरा कार्यक्रम आहे याची मला कल्पना आहे. नेहमी आपण दोन कागदपत्र ऐकतो, 7/12 आणि 8 अ. जमिनीचा 7/12, 8 अ, या दोनमध्ये फरक काय? 7/12 म्हणजे त्याच्यावर त्या तेवढे कॉलम आहेत, 7 आणि 12, याच्यात पिकांची नोंदणी काय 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 ते दिलेलं आहे. पण एकाच माणसाचे किती जमिनी आहेत, किती 7/12 आहेत, हे 8 अ मध्ये असतं. म्हणजे मला जर एखाद्याला कर्ज द्यायचं आहे आणि त्याचं 7/12 बघून मी द्यायला लागलो, पण याचं अजून कुठं कर्ज आहे का जमिनीवर, तर मी 8 अ मागतो आणि 8 अ मध्ये 3 7/12 नोंदी असतील तर तिन्ही 7/12 बघावे लागतात. प्रश्न मंचमधनं किती ज्ञान मिळतं ते घेत जा, घेत जा. आपण असे प्रश्न तयार करा, पुढे पुढे नेत जा, शेअर करा. धन्यवाद.